जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे स्पर्धा परीक्षा अकॅडमी इन्फिनिटीच्या. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत पहिल्या शिफ्टमध्ये नोंदणी मुद्रांक शुल्क विभागाच्या कोणकोणते प्रश्न आले होते, त्याचं स्वरूप काय होतं, पेपरचं स्वरूप कशा पद्धतीचं होतं, सोपा होता, अवघड होता की मध्यम होता, ते आपण आज बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला येणाऱ्या शिफ्टमध्ये येणाऱ्या त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळं नक्कीच हा व्हिडिओ बघा, तुम्हाला लग लवकरच कळेल की कशा पद्धतीचा पेपर होता, कोणकोणते प्रश्न आले होते. आता ही जी काही पुढे परत दोन शिफ्ट होणार आहेत, त्या दोन शिफ्टमध्ये आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये जी काही नोंदणीची एक्झाम होणार आहे याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त जणांना याच्यामध्ये सामील करून घ्या, जेणेकरून त्यांच्या पेपरमध्ये नक्कीच मार्क्समध्ये फरक पडेल. तर आपण बघूया की कोणकोणते प्रश्न हे आले होते, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे नोंदणी मुद्रांक शुल्काला आले होते. तर एकूण जर एकदा बघितलं तर पेपर कशा स्वरूपाचा होता, तर पेपर हा सोपा ते मध्यम, ठीक आहे, पेपर कशा प्रकारचा होता, सोपा ते मध्यम स्वरूपाचा होता. अतिशय जास्त अवघड पण नव्हता आणि जास्त सोपा पण नव्हता, ठीक आहे, मध्यम स्वरूपाचा पेपर होता. त्याच्यामधले काही प्रश्न आपण बघूया. जसं आता नुकतेच माहिती मिळाल्यानुसार काही प्रश्न पहिल्या शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न आले होते ते आपण बघू, ठीक आहे. तर पेपर काय स्वरूपाचा होता, सोपा आणि मध्यम स्वरूपाचा होता, जास्त काही हार्ड नव्हता. आणि विद्यार्थ्यांच्या सांगण्यानुसार, जे विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं की कोणकोणते प्रश्न आले होते, तर त्यानुसार तर मित्रांनो लोकमान्य टिळक यांच्यावरती एक प्रश्न होता. प्रश्न एक्झॅक्टली काय होता ते काही माहित नाही, पोरांना विद्यार्थ्यांना काही आठवत नव्हतं, परंतु लोकमान्य टिळक यांच्यावरती एक प्रश्न होता. आता तुम्हाला लोकमान्य टिळकावरती प्रश्न आहे हे कळलंय तुम्हाला, मग तुम्हाला आता त्यांच्याविषयी माहिती घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. जसं कोणत्या तुरुंगामध्ये होते, त्यांचं पुस्तक कोणतं होतं, त्यांना कोणत्या नावाने ओळखलं जात, त्यांचं टोपण नाव, त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू, त्यांची संघटना कोणती होती, बरोबर की नाही. या टॉपिकवरती आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे लोकमान्य टिळकांच्या. तसं त्यांना मंडाले तुरुंग, त्यांचा मंडाले तुरुंगात त्यांची रवानगी केली होती. त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्याचं नाव होतं गीता रहस्य, बरोबर का नाही. त्यांचा जन्म, मृत्यू, त्यांची संघटना कोणती होती, त्यांनी होम रूल चळवळ चालवली होती. होम रूल चळवळ केव्हा चालवली, एकोणीसशे सतराला, बरोबर का नाही. तर ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळं लोकमान्य टिळकांवरती एक प्रश्न होता असा आमच्या प्रथम दर्शनी लक्षात आलेलं आहे. त्याचबरोबर अजून कोणत्या टॉपिकवर होता ते पण आपण बघूया. पहिला टॉपिक आपण बघितला लोकमान्य टिळक.
ठीक आहे, पुढचा एक टॉपिक बघू, कोणता टॉपिक होता. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्यांवरती एक प्रश्न होता, असं सांगण्यात आलेले, चंद्रगुप्त मौर्य. ठीक आहे, चंद्रगुप्त मौर्यांवरती एक प्रश्न होता की आता चंद्रगुप्त मौर्यांवरती प्रश्न काय होता, विद्यार्थी कसे असतात, बाहेरून एक्झाम सेंटरच्या बाहेर येतात, त्यांना त्या गोष्टी आठवत नाही बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच जणांना विद्यार्थ्यांकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला पण एक्झॅक्ट प्रश्न तर माहिती नाही, परंतु हा आप हे नक्की माहिती की टॉपिक काय होता. मग टॉपिक लक्षात घ्या, चंद्रगुप्त मौर्य हा टॉपिक होता. आपण त्यांच्याविषयी माहिती घेणं गरजेचं आहे की त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू, चंद्रगुप्त मौर्यांविषयी माहिती घेणं गरजेचं आहे की त्यांचं साम्राज्य किती मोठं होतं, कुठपर्यंत साम्राज्य पसरलेलं होतं, त्यांच्या काळामध्ये त्यांच्या दरबारामध्ये त्यांच्या दरबारामध्ये कोण कोण होतं, व्यक्ती होते कोणते, बरोबर का नाही, त्यांनी त्यांना कोणत्या कलेची आवड होती का, या गोष्टी जरा माहिती घेणं गरजेचं आहे. त्यांनी कोणकोणती लढाया जिंकल्या, लढाई कोणती जिंकली, चाणक्यांबद्दल माहिती घ्या, मग सोबत चाणक्यांबद्दल माहिती घ्या. त्यांनी अर्थशास्त्रावरती पुस्तक लिहिलंय, अर्थशास्त्र पुस्तक लिहिलंय त्यांनी, बरोबर का नाही. तर ह्या गोष्टी देखील माहिती घेणं गरजेचं आहे. तर नोंदणी विभाग वर होते का? नाही, नोंदणी विभागावर कोणताही प्रश्न नाही आला. पोरांना विचारला मी की नोंदणी विभागावर प्रश्न होता का, तर नोंदणी विभागावर नोंदणी विभागावर प्रश्न नव्हता, नोंदणी विभागावर कोणत्याही प्रकारचा प्रश्न नव्हता. समजलं का? प्रश्न हे चालू घडामोडीवर जास्त होते, as it is T C S pattern, T C S pattern प्रमाणे चालू घडामोडीवर भरपूर प्रश्न होते, चालू घडामोडीवरती भरपूर प्रश्न होते. साधारण दोन ते तीन महिन्याच्या चालू घडामोडी, दोन ते तीन महिन्याच्या मागच्या दोन ते तीन महिन्याच्या चालू घडामोडी करून जाणं महत्वाचं आहे. अशा प्रकारचे प्रश्न याच्यावरती त्यांनी विचारले होते. त्याचबरोबर <clears throat> हा एक प्रश्न होता, नितीन गडकरी यांच्यावर प्रश्न होता, नितीन गडकरी, ठीक आहे, नितीन गडकरी यांच्यावर प्रश्न होता. प्रश्न आठवतोय, प्रश्न फार सोपा होता की नितीन गडकरी सध्या कोणत्या मंत्रालयाचे मंत्री आहेत? तर नितीन गडकरी सध्या कोण आहे? रोड मंत्री आपले, रोड मॅन ऑफ इंडिया म्हणतात त्यांना, रोड मॅन ऑफ इंडिया, बरोबर का नाही. आपले रस्ते वाहतूक मंत्री आहेत, रस्ते वाहतूक मंत्री आहेत. तर नितीन गडकरी यांच्यावरती प्रश्न आला होता. आता एक गोष्ट कळाली की जर नितीन गडकरींवर प्रश्न आलेला आहे ना, तर आपल्याला बाकीचे पण मंत्री करणं गरजेचं आहे. समजलं का? लक्षात घ्या. हा, गणितामध्ये सांगतो मी टॉपिक, ठीक आहे, गणितामधले टॉपिक सांगतो मी. तर बाकीचे पण प्रश्न, बाकीचे पण मंत्री करा आता सगळे, पूर्ण मंत्रिमंडळ करून जा, आता मंत्रिमंडळ करून जा.
ठीक आहे, आता सांगतोय जेवढं मंत्रिमंडळ आहे, central government, central government, state government या दोघांचं पण जे काही मंत्रिमंडळ आहे ते पूर्ण करून जा. ठीक आहे, कोणता मंत्री कोणत्या ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये, तेवढा टॉपिक करून जा, परीक्षेला येऊ शकतो. त्याचबरोबर अजून एक प्रश्न होता, पीएच विचारला होता, पीएच पीएच आणि लिटमस पेपरबद्दल काहीतरी प्रश्न होता. पीएच लिटमस पेपरवरती प्रश्न होता, याच्यावरती पण माहिती काढून घ्या, याच्यावरती पण माहिती घ्या. ठीक आहे, पीएच आणि लिटमस पेपरवरती प्रश्न होता, याच्याबद्दल पण माहिती काढून घ्या की पीएच साधारणपणे किती रेंजमध्ये असतो, जसं आता ॲसिडिक कोणतं, बेसिक कोणता, बरोबर का नाही. त्यानंतर मग लिटमस पेपर चा रंग बदलणं, तर रंगांबद्दल माहिती घ्या, रंग बदलणे, मग लिटमस पेपरचा रंग कुठे बदलतो त्याबद्दल थोडीशी माहिती घ्या, कदाचित त्याच्यावर प्रश्न काहीतरी होता मागे पुढे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघू आपण अजून काय होता. हा, भूगोलावरती एक प्रश्न होता, जांभी मृदा. भूगोलावरती प्रश्न होता जांभी मृदा, जांभी मृदेवर प्रश्न होता. प्रश्न असा होता कदाचित की जांभी मृदा कोणत्या विभागामध्ये आढळते. प्रश्न असा होता कदाचित की जांभी मृदा कोणत्या विभागामध्ये आढळते, विभाग कोणता, जांभ्या मृदेचा कोणता विभाग होता, असा प्रश्न होता कदाचित. मग आपण ती माहिती घ्या की जांभी मृदा कोणत्या विभागात आढळते, कोणतं खनिज जांभ्या मृदेमध्ये आढळतं, कोणतं खनिज. त्यानंतर आपल्याला माहिती आहे बॉक्साईट आढळतं, कोणतं आढळतं, बॉक्साईट. त्यानंतर अजून प्रश्न असं म्हणू शकतो की जांभी मृदा ही जी आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त तांदूळ, बरोबर, मसाल्याचे पदार्थ यासारखी पिकं घेतली जातात. जांभी मृदाचा लाल रंग कशामुळे असतो, आयर्न ऑक्साईडमुळे असतो, आयर्न ऑक्साईड, बरोबर का नाही. जांभी मृदा जी आहे तिचा रंग कशामुळे असतो, आयर्न ऑक्साईडमुळे. कसा असतो, लाल असतो. तर असा प्रश्न होता, या संदर्भात प्रश्न होता, समजलं का. अजून पुढे काय प्रश्न होता बघूया. हा, पॉलिटीवर एक प्रश्न आठवतोय त्यांना. पॉलिटीवर प्रश्न होता की सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये वय किती लागतं, साधारणपणे वय किती, सुप्रीम कोर्टमध्ये साधारणपणे वय पासष्ट वर्ष आहे, बरोबर का नाही. सुप्रीम कोर्टमध्ये साधारणपणे वय किती, पासष्ट वर्ष. असा प्रश्न होता की किती वय जास्तीत जास्त लागतं. मग आता आपल्याला काय घेणं गरजेचं आहे की सुप्रीम कोर्ट हे जे आहे, सुप्रीम कोर्ट बद्दल माहिती घ्या. सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम कोर्ट बद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हायकोर्ट बद्दल पण माहिती घ्या. मग आता हायकोर्ट बद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. जरा सुप्रीम कोर्टवर प्रश्न आलाय, पुढचा कदाचित हायकोर्टवर प्रश्न येऊ शकतो, कदाचित सुप्रीम कोर्टच्या दुसऱ्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतो. तसं आता त्यांनी वय विचारलंय, कदाचित ते असं पण विचारतील स्थापना केव्हा झाली, त्यानंतर जज विचारतील सध्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत, मुख्य न्यायाधीश बद्दल विचारतील. कदाचित सुप्रीम कोर्टाबद्दल असं पण विचारतील की कलम काय, कलम विचारतील. त्यानंतर अभिलेख न्यायालय कलम विचारू शकतात, त्याचं अभिलेख न्यायालय कोणतं आहे, अभिलेख न्यायालय कोणत्या कलमानुसार आहे, असे पण प्रश्न येऊ शकतात. सुप्रीम कोर्ट झाला, हायकोर्ट बद्दल येईल, हायकोर्ट म्हणजे मुंबई हायकोर्ट बद्दल येऊ शकतं, मग मुंबई हायकोर्टवर प्रश्न. तर अशा पद्धतीचे आता टॉपिक कळालाय आपल्याला की कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतोय, मग आपण त्याच बाजूचे टॉपिक सगळं करणं अपेक्षित आहे. समजलं का विद्यार्थ्यांना? त्याचबरोबर जी के वरती अजून बाकीचे प्रश्न बघूया. जसं बाबरवर एक प्रश्न होता, बाबरवरती की पहिला मुघल बादशाह कोण होता, पहिला मुघल बादशाह कोण होता, असा एक प्रश्न होता. प्रश्न काय होता की पहिला मुघल बादशाह कोण होता, तर बाबर होता. ठीक आहे, याच्यावरती प्रश्न होता. म्हणजे मुघल काळावरती पण प्रश्न येत आहेत. जर मुघल काळावर प्रश्न आहेत तर समजून घ्यायचं मध्ययुगीन भारतावर प्रश्न आहे, मध्ययुगीन भारत, मध्ययुगीन भारतावर देखील त्यांचे प्रश्न आहे. तर मध्ययुगीन भारतावर प्रश्न आहे म्हणजेच काय, तर आपल्याला करणं गरजेचं आहे की मध्ययुगीन भारतामध्ये कोणकोणते राजे होऊन गेले, कोणते सम्राट होऊन गेले, कोणते मुघल होऊन गेले, त्यांचे नावं माहिती पाहिजे की पहिला कोण, दुसरा कोण, तिसरा कोण, चौथा कोण, शेवटचा कोण. ठीक आहे, आणि त्यांच्याविषयी काही वैशिष्ट्य महत्वाची ते माहिती असू द्या. त्यांच्या का काळात काही एखादं पुस्तक लिहिलंय का ते माहिती पाहिजे. जसं अकबरनामा लिहिलंय, अकबरनामा लिहिलंय. ठीक आहे, तर अशा पद्धतीच्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे की कोणी लिहिलंय, काय लिहिलंय, तर ह्या देखील माहिती असणं काय मित्रांनो गरजेचं आहे. सायन्स वाईज होते का, सायन्स सेक्शन वाईज होते का, ओके सेक्शन वाईज प्रश्न होते का, बरोबर आहे. तर त्यांनी असं नोटिफिकेशन दिलं होतं की सेक्शन आहे आणि सेक्शनवरून जंप नाही करता येत, ते टायमिंग देतात, त्या टायमिंगनुसारच आपल्याला एका सेक्शनमधून दुसऱ्या सेक्शनमध्ये जावं लागतं. ठीक आहे, तर टायमिंग संपल्यावर पुढे आपल्याला करता येत नाही. पुढे जाऊया, अजून कोणता टॉपिक होता बरं? हां, जी सेवन परिषदेवरती प्रश्न होता. जी सेवन परिषद ही जे काही जी सेवन परिषद आहे, ही जे जी सेवन परिषद कुठे झाली, जी सेवन परिषद कुठे झाली? मग आता आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे की जी सेवन मध्ये कोणकोणते देश येतात. ठीक आहे, ते माहिती घेणं गरजेचं आहे की जी सेवन मध्ये कोणकोणते देश येतात. सगळ्यांना ते ट्रिक माहिती आहे, ज्यूस विथ गर्लफ्रेंड, बरोबर का नाही? ज्यूस विथ गर्लफ्रेंड म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये जपान, U S A, त्यानंतर कॅनडा, इटली, इंग्लंड, जर्मनी, बरोबर, फ्रान्स, हे सगळे देश येतात जी सेवन मध्ये. तर कदाचित त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो परत जी सेवन वरती की जी सेवन परिषद, म्हणजे जी सेवन वरती विचारले बरं जी ट्वेंटी वरती पण अपेक्षित आहे की जी ट्वेंटी परिषद कुठे झाली, दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस कुठे झाली, कोणत्या ठिकाणी झाली, सध्या अध्यक्ष कोण आहे, सध्या अध्यक्ष कोण आहेत, कदाचित याच्यावरती देखील प्रश्न येऊ शकतो, बरोबर का नाही. जी सेवन वरती प्रश्न आलेला आहे, जी ट्वेंटी वरती येऊ शकतो. कदाचित अजून एखादी जर महत्वाची परिषद झाली कुठे तर परिषदेवरती देखील प्रश्न अपेक्षित आहे. समजलं का? अजून एक प्रश्न होता त्यांचा सांगण्यानुसार बेकिंग सोड्यावर प्रश्न होता, सायन्समधील बेकिंग सोडा. बघा सायन्सवर दोन प्रश्न आले, लक्षात घ्या. सायन्सवरती त्यांनी दोन प्रश्न विचारले, सायन्सवरती त्यांनी दोन प्रश्न, म्हणजे भरपूर प्रश्न असतील पण सांगण्यानुसार त्यांना जेवढं आठवलं विद्यार्थ्यांना त्यांच्या सांगण्यानुसार दोन प्रश्न तरी सायन्सवरती आले होते. ठीक आहे, मग दोन कोणते आले होते मग सांगितलं मी, एक लिटमस पेपरवरती होता आणि एक बेकिंग बेकिंग सोड्यावरती प्रश्न होता, बरोबर का नाही? नाही, करंट दोन हजार तेवीसचा करू नका, करंट अफेअर दोन हजार पंचवीसचाच करा, एक दोन तीन महिन्याचं फक्त, बरोबर का नाही? जास्त काही डीप जाण्याची गरज नाही. बेकिंग सोड्यावर प्रश्न होता की बेकिंग सोड्याचं सूत्र विचारलं होतं त्यांनी की सूत्र काय त्याचं, बरोबर का? रासायनिक सूत्र, बेकिंग सोड्याचं रासायनिक सूत्र त्यांनी विचारलं होतं, लक्षात घ्या. बेकिंग सोड्याचं रासायनिक सूत्र त्यांनी विचारलं होतं की कोणता बेसिक म्हणजे याच्यामध्ये रासायनिक सूत्र काय त्याचं, असा त्यांनी प्रश्न विचारला. हा, मराठी पण सांगतो मी, मराठीबद्दल पण सांगतो, ठीक आहे. त्यानंतर आता थोडंसं आपण मराठी आणि इंग्रजीबद्दल चर्चा करू. लक्षात घ्या, मराठीमध्ये त्यांनी मराठीमध्ये त्यांनी काळावर प्रश्न विचारला होता, काळ, बरोबर का नाही? भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ याच्यावरती प्रश्न विचारला होता. हा, मराठी विचारलं होतं आणि मराठीमध्ये काळावर प्रश्न विचारला होता, पॅरेग्राफ होता, म्हणजे मराठीमध्ये परिच्छेद दिला होता त्यांनी, त्या परिच्छेदावर प्रश्न होता. इंग्रजीमध्ये देखील इंग्रजीमध्ये देखील त्यांनी पॅराजंबल विचारलं होतं, पॅराजंबल विचारलं होतं, वोकॅबलरी होती, पॅराग्राफ होता, पॅराग्राफ होता. त्याचबरोबर fill in the blanks, fill in the blanks म्हणजेच काय, ए अँड the, या टॉपिकवरती प्रश्न होता. समजलं का?
तर अशा प्रकारचे त्यांनी प्रश्न हे विचारले होते. तुम्ही जे काही मराठीचं वाचन करता नॉर्मल तेच वाचन करून जा. मॅथ्सचं सांगतो, हा मॅथ्सचं सांगतो मी, हे समजलं का? काळावर प्रश्न होते, प्रयोगावर होता, बरोबर का नाही? त्याचबरोबर अलंकार होतं, शब्दांच्या जाती महत्वाचे, तेवढंच करून जा, जास्त करून शब्दांच्या जाती करून जा, शब्दांच्या जाती महत्वाचे. तर शब्दांच्या जातीवरती प्रश्न जास्त करून येतो, आलेला होता. ठीक आहे, तर शब्दांच्या जाती करणं महत्वाचं आहे. आता मॅथ रिझनिंगमध्ये मिळालेल्या माहितीनुसार मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये काळ काम वेगवर प्रश्न होता, काळ काम वरती प्रश्न होता, अंतर मोजायचं होतं, अंतरावर प्रश्न होता. त्याचबरोबर अक्षर मालिकेवर होता प्रश्न, अक्षर मालिका. त्याचबरोबर पर्सेंटेजवर प्रश्न होता, पर्सेंटेज पर्सेंटेज यूज करून जायचे. सरासरीवर प्रश्न होता, सरासरी, नफा तोटा, नफा तोटा याच्यावर प्रश्न होता. ठीक आहे, तर या टॉपिकवर जास्त प्रश्न होते, लक्षात घ्या. विभागाशी संबंधित होते का? टोपण नावे आले होते का? हा, टोपण नावांबद्दल I think एक प्रश्न आला होता, टोपण नावांबद्दल एक प्रश्न होता. टोपण नावं करून जा मराठीमध्ये, मराठीमध्ये जे टोपण नाव आहे ते करून जा. आणि विभागाशी संबंधित प्रश्न नव्हता, विभागाशी संबंधित प्रश्न नव्हता, असं त्यांचं सांगणं आहे की विभागाशी संबंधित प्रश्न नव्हता. ठीक आहे, तर हे काही मला टॉपिक मिळाले, हे काही प्रश्न मिळाले, एवढेच प्रश्न होते जेवढे मला मिळाले. ठीक आहे, तर लक्षात घ्या, परत सांगतो इथे लक्षात घ्या कोणकोणते प्रश्न आपण बघितले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघितलं मित्रांनो की लोकमान्य टिळकांवर होता, तुम्हाला यांची माहिती घेणं गरजेचं आहे, त्यांच्याविषयी त्यांनी कोणकोणती चळवळ चालवली. चंद्रगुप्त मौर्यांवरती प्रश्न आला होता, म्हणजे आपल्याला मिडिवल इंडियातले काही राजे त्यांच्याविषयी प्रश्न घेणं गरजेचं आहे, त्याच्याविषयी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर नितीन गडकरी यांच्यावरती प्रश्न होता की म्हणजे आपलं मंत्रिमंडळ करून जाणं गरजेचं आहे, बरोबर का नाही. त्याच्यानंतर पी एच म्हणजेच काय तर सायन्सवरती प्रश्न होता, सायन्समधल्या केमिस्ट्रीचा प्रश्न आहे हा. ठीक आहे, सायन्सवर दोन प्रश्न होते. ठीक आहे, त्याच्यानंतर भूगोलावरचा प्रश्न होता एक, जांभी मृदा, म्हणजे मृदेबद्दल माहिती घेऊन जायची, जेवढ्या काही मृदा आहे, जांभी मृदा, काळी मृदा, पिवळी मृदा, गाळाची मृदा यांच्याबद्दल माहिती घेऊन जा भूगोलामध्ये. ठीक आहे. नंतर खनिजांवर प्रश्न होते, खनिजांच्या टॉपिकवर प्रश्न होते. यस. त्याचबरोबर पॉलिटीवर प्रश्न होता, राज्य S C, supreme court, high court याच्याबद्दल प्रश्न होता. आता पुढे कदाचित राष्ट्रपतीवरती कदाचित येऊ शकतो, बरोबर का नाही? राष्ट्रपतीवर येऊ शकतो, पंतप्रधानांवर येऊ शकतो, बरोबर का नाही? त्याच्यानंतर संसदेवर येऊ शकतो आला तर, विधिमंडळावर येऊ शकतो, बरोबर. मूलभूत हक्कांवर येऊ शकतो, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्यांवर येऊ शकतो, मूलभूत कर्तव्यां. ठीक आहे, हे टॉपिक करून जा, हे टॉपिक करून जा. ठीक आहे, हे सगळे टॉपिक करून जा, याच्यावर प्रश्न कदाचित येऊ शकतो. कारण की प्रश्नाचं स्वरूप आपण बघितलं, प्रश्नांचं स्वरूप जे आहे ते एकदम बेसिक आहे. प्रश्नाचं स्वरूप एकदम बेसिक आहे. तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग असेल तर तुम्हाला जीकेचे प्रश्न काय करता येईल, सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे. त्यानंतर बाबरवर प्रश्न होता, पहिला मुघल बादशाह वगैरे. त्याच्यानंतर जी सेवन परिषदेवर करंट अफेअरवर प्रश्न होता की कुठे परिषद झाली, त्याबद्दल थोडीशी माहिती घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो मराठी काळ काम काळावर सॉरी काळ काम नाही, मराठीमध्ये काळावर प्रश्न होता, प्रयोगावर. मराठी तर तुम्ही बाळासाहेब शिंदे वाचता सगळेजण, बरोबर का नाही? त्याच्यामध्ये शब्दांच्या जाती, त्या शब्दांच्या जाती व्यवस्थित करायचे. ठीक आहे. आणि मराठी जो काय टॉपिक आहे, मराठी हे बेसिक आहे. टी सी एसचा मराठी लक्षात घ्या, जास्त अवघड नाही. टी सी एस जे काही मराठी आणि इंग्रजी विचारतं, टी सी एस आणि मराठी जे काही इंग्रजी विचारतं ते एकदम बेसिक स्वरूपाचं आहे, एकदम बेसिक. तुम्ही जास्त त्याचा लोड घेण्याची गरज नाही. तुम्ही लोड कुठं घ्यायचा आहे, जी केमध्ये घ्यायचा आहे आणि गणितामध्ये घ्यायचं आहे. ठीक आहे. बाकी हा जास्त काही लोड घेण्याची गरज नाही मराठी इंग्रजीचा. हे एकदम बेसिक प्रश्न आहे. त्याच्यामध्ये व्होकॅबलरी, पॅराजंबल, पॅराग्राफ सगळ्यांना माहिती आहे. जे टी सी एस इथून मागे जे काही प्रश्न त्यांनी विचारले होते बाकीच्या परीक्षांमध्ये, त्याच प्रकारचे प्रश्न हे परत ते विचारतात. वेगळं काही प्रश्न टॉपिक बदलत नाही, त्या टॉपिक त्यांचे तेच. ठीक आहे. प्रश्न कदाचित बदलतो फक्त, पण टॉपिक मात्र तेच असतात. त्यांच्या म्हणजे मुलांच्या सांगण्यावरून असं मला समजलं, म्हणजे मी आज मनाने बोलत नाही, मनाने बोलत नाही, जे का मुलांनी सांगितलं मला त्यांच्या एक्झाम अनालिसिसवरून पहिल्या शिफ्टमधल्या, की ते बोलतात की टी सी एस जे नॉर्मली विचारतात प्रश्न मराठी इंग्रजीमध्ये, त्याच प्रकारचे प्रश्न ही ह्या परीक्षेमध्ये त्यांनी देखील विचारले. समजलं का? त्यामुळे जास्त काही विचार करायची गरज नाही. T C S I B P S T C S I B P S ज्या पद्धतीचे प्रश्न विचारते त्याच पद्धतीचे प्रश्नही मराठी इंग्रजीमध्ये विचारले जातात. समजलं का सगळ्यांना? समजलं का सगळ्यांना? ठीक आहे. कोणी घेऊ पेपर, I B P S घेऊ, टी सी एस घेऊ. आता जरी I B P एसने घेतला असेल तरी सुद्धा पेपर सोपा होता. ठीक आहे, पेपर जास्त हार्ड नव्हता. समजलं का सगळ्यांना? हां, I B P S घेतोय ना मी, कुठे म्हणतो नाही म्हणतो, I B P such paper घेतोय. मी काय सांगत होतो तुम्हाला की ते जे काही बेसिक पद्धतीचं मराठी आणि इंग्रजी विचारतात ना I B P S वाले, त्याच पद्धतीचा पेपर हे त्यांनी ह्या वेळेस विचारलेले, जास्त काही डीप नाही विचारले.
टी सी एस आणि I B P S पॅटर्नमध्ये एवढा जास्त फरक नाही. खूप फरक आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळं आहे, अजिबात वेगळं नाही. टी सी एस आणि I B P S pattern जास्त फरक नाही आहे, जास्त फरक नाही, लक्षात घ्या, खूप जास्त फरक नाही आहे. तर नॉर्मल लेवलचा प्रश्न विचारतोय, ठीक आहे. तर समजलं का कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आहे? तर अशा पद्धतीचे प्रश्न हे यांनी विचारले. तर थांबू आपण इथे, परत पुन्हा भेटूया पुढच्या शिफ्टमध्ये. कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतील ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यामुळं सगळ्यांनी नक्की लाईव्ह या आणि कोणत्या पद्धतीचे I B P S हे टॉपिकला प्रश्न विचारते तर I B P S pattern आपण जाणून घेऊ, ठीक आहे. थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.